नमस्कार मंडळी, सर्व जमलेल्या रसिक प्रेक्षकांना सर्वांचं सुस्वागतम करते. अनंत युवा प्रतिष्ठान आणि हा असणारा दिमागदार पद्धतीमध्ये साजरा होणारा गणेशोत्सव, गणेश फेस्टिवल दोन हजार चोवीस आणि इथे महाराष्ट्राची लोकगाणी हा कार्यक्रम सादर होतोय. खऱ्या अर्थानं पवित्र ते कुळ पावन तो देश, तिथे हरीचे दास जन्म घेती, या संत काव्य पंक्तीप्रमाणे पवित्र अशी ही आपली ही भूमी, हा आजचा परिसर आणि मग या मंडळाचं काय कौतुक करावं. ही सर्व सजावट पाहता आमच्या छोट्याशा अक्षरामध्ये या मंडळाचं कौतुक होणं अशक्य आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा आयोजकांसाठी. अतिशय सुंदर असं साऊंड सिस्टीम, स्टेज व्यवस्था, जमलेले सर्व रसिक मायबाप आणि दिमागदार पद्धतीमध्ये हा गणेश उत्सव इथे साजरा होतोय. कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन असावं आणि ते कसं असावं याचा आदर्श म्हणजे मला वाटतंय आपलं हे अनंत युवा प्रतिष्ठान आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या या मंडळासाठी आणि आयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद. अजिबात वेळ न घेता सुंदर असा साऊंड चेक इथे झालेला आहे आणि या महाराष्ट्राची लोकगाणी या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या समोर आम्ही करतोय. आणि लोकसंगीत म्हटलं, लोकगीत म्हटलं, लोककला म्हटली की ती आली म्हणजे पहिल्यांदा लोकतालवाद्य. अतिशय छोट्याशा झलकीमध्ये छोटीशी झलक आपल्याला तालवाद्यांची बघायचंय आणि मग या महाराष्ट्राची लोकगाणी या कार्यक्रमाचा आनंद आपल्याला घ्यायचाय. तर बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. ऐकायचे ताल वाद्य.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. उपस्थित असलेल्या सर्व मायबाप रसिकांना शाहीर रामानंद उगले संचाचा शाहिरी मानाचा मुजरा करतो. या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय अनंत युवा प्रतिष्ठानचे सर्व अधिकारी पदाधिकारी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या शाहिरी कार्यक्रमाला सुरुवात करतो. चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती गणराया गणपती, त्या गणरायाला वंदन करून आपण या शाहिरी कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. तर ऐकायचं आहे शाहिरी गण. दादा मॉनिटर द्या ना मला. हॅलो हॅलो हा
हॅलो.
ऐकायचं आहे शाहिरी गण. श्री गणेशा परंपरेशा, श्री गणेशा परंपरेशा, शिवतनया शुभनायका, करतो वंदना. श्री गणेशा परम परेशा, श्री गणेशा परम परेशा, शिवतनया गणनायका. मोरेश्वरा स्वामी सरोतरा सदैव तुझला बंधू. तूच माता पिता तू आमचा, तूच सखान बंधू. सेवा जाणुनी गोड मानुनी, सेवा जाणुनी गोड मानुनी, आशिष द्या मज पालका. सभारंगणे आज अंगणे रंग चढे काला, सभारंगणे आज अंगणे रंग चढे काला. तुझ्या कृपेने कार्य आरंभिले, दृष्टी देई मज देला, हो दृष्टी दे मज देला, हो दृष्टी दे मज देला. कृपा करावी दृष्टी धरावी, कृपा करावी दृष्टी धरावी, तूच सर्वा साधका. एकदंता विद्यादाता रिद्धी सिद्धीचा स्वामी, आल सुराला कवले कराला, तुझा रंगू दे गावी, तुझा रंगू दे गावी, तुझा रंगू दे गावी. रामानंदा गातो छंदा, रामानंदा गातो छंदा, द्यावी मती मजदायका.
झालं एकदा टाळ्या वाजवायच्या ते जोरदार एकदा वाजवाच बरं, म्हणजे असं जरा बरं वाटतं आम्हाला. चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती गणराया गणपती, त्या गणरायाला आपण वंदन केलं. पवित्र ते कुळ पावन तो देश, तिथे हरीचे दास जन्म घेते असा पवित्र पावन असलेला आपला भारत देश. आणि या भारतामध्ये आपला असणारा हा महाराष्ट्र, तो महाराष्ट्र कसा आहे तर वरुण रांगडा खनखर गाळा ओबड धोबड मातीचा, अंत रात परी संत नांदती बोल सांगती गमतीचा, असा गमतीचा बोल सांगणारा माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुमचा आणि माझा जन्म झाला, किती मोठी भाग्याची गोष्ट आहे. अहो याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजीराजे जन्माला आले, छत्रपती संभाजीराजे जन्माला आले आणि ती पावनभूमी संत ज्ञानेश्वर जन्माला आले, ती पावनभूमी आणि त्या भूमीमध्ये तुमचा आणि माझा जन्म झाला. तो माझा महाराष्ट्र कसा आहे या पोवाड्यातून आपल्याला ऐकायचा आहे. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राची लोकगाणी हा कला प्रकार आम्ही सादर करणार आहे. याच्यामध्ये शाहिरी गण, वासुदेव भारूड, पोवाडा, गोंधळ, लोकगीत, सवाल जवाब अशा अनेक वेगवेगळे कला प्रकार सादर करणार आहे. तर आता आपल्याला ऐकायचं आहे महाराष्ट्राचा पोवाडा कसा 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 माझा महाराष्ट्र. महाराष्ट्र कंठर मोठा झुंजार याचा भुवर, वीरभद्र जन्म आले, शत्रूच्या रक्ताने न्हाले, म्हणून महाराष्ट्र नाव झाले. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबा, तुकाराम गाडगे बाबांचा. नमन माझे नित्यानंदाला. नमन माझे नित्यानंदाला, गुरु माऊलीला, माता पिताला, माळी शाहिरांना, उच्च पिताजीना, शाहिरांना साज करविला, पूर्ण करून शाहीर साजाला, जालना जिल्हा जालना तालुक्याला, उगले गात पोवाड्याला, गात पोवाड्याला, शाहीर उगले गात पोवाड्याला, गात पोवाड्याला, गात पोवाड्याला. मंडळी, आज संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला माझा महाराष्ट्र आहे. अहो, दरवर्षी लाखो भाविक मंडळी त्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात आणि गजर करत असतात. काय म्हणाल? काय काय? अहो, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सावता माळी, आणि भागवत धर्माची फडके पताका, संताची मांदियाळी. असा साधू संतांचा माझा महाराष्ट्र, समाजवंतांचा माझा महाराष्ट्र, क्रांतिकारकांचा माझा महाराष्ट्र. अहो, ह्या वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणाला तोरण बांधलं त्या छत्रपती शिवाजी राजांचा माझा महाराष्ट्र. आणि म्हणून शाहीर गात आहेत, जय जयकार महाराष्ट्राचा. जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा. शौर्य सळसळले रोमा रोमा. साडेतीनशे वर्ष होऊन गेली माझ्या राजाला, पण अजूनही छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की जय म्हणल्याशिवाय राहत नाही. ही ताकद आहे माझ्या राजांच्या नावातली. आणि म्हणून शौर्य सळसळले रोमा रोमा, गुंतले थोर वीर कामात. रामानंद उगले शाहीर, रामानंद उगले शाहीर जालनेकर, गुरु मथुर देवानंद माळी ज्ञान देणार, पिताजीचा आशीर्वाद असणार म्हणून पोवाड्याला रंग, म्हणून पोवाड्याला रंग, म्हणून पोवाड्याला रंग. हा, धन्यवाद. तुम्ही टाळ्या वाजवल्या की फार बरं वाटतं मला. गण झाला महाराष्ट्राचा, पोवाडा झाला, पण कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून तुमचं या कीबोर्डवाल्यापासून तर ढोलकीवाल्यापर्यंत सगळ्यांकडे बारकाईने लक्ष आहे. तितकंच लक्ष या बालशाहिराकडे पण आहे, बरोबर आहे ना ताई? मग काहींना असं वाटतंय की हे फक्त म्हणतंय, तोंडानं म्हणतंय का फक्त एवढंच काहीतरी करतंय. बालशाहिराचं गाणं ऐकायचंय का ताई तुम्हाला? तुमचा आवाज आला तर मला बरं वाटेल बघा. इकडे दादा बालशाहिराचा आवाज ऐकायचा आहे? शाहीरीकडे या बरं तुम्ही. तुम्ही यांच्यासाठी गाणं म्हणाल का?
हो, नक्की म्हणे.
हो, नक्की म्हणेन म्हणते ते. शाहीर लोककवी वामनदादा कर्डक यांनी अनेक वेगवेगळी लोकगीतं लिहिलेली आहेत. त्यापैकी एक लोकगीत म्हणजे माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, सादर करतायत बालशाहीर स्वानंद धुमाळ.
Hello hello. सा माझी म्हणू का
ओ शाहीर, अव काय तुमची म्हणता?
ती फियाट गाडी माझी म्हणू का?
अच्छा, फियाट गाडी भाई, अव म्हणा की मग.
माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू, माझी म्हणू का ही माझी म्हणू का ही फिएट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फिएट गाडी माझी म्हणू का.
मला शाहीर.
माझी म्हणू का ही फिएट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फिएट गाडी माझी म्हणू का.
ओहो.
ही बसली मनात मनाच्या घरात, ही बसली मनात काळजाच्या घरात, ही थोडसर मावं ना करून मनात, ही थोडसर मावं दया करून मनात, ही थोडसर मावं दया करून मनात.
माझी म्हणू का ही फिएट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फिएट गाडी माझी म्हणू का.
तुम्ही बाजूला सरावं, तुम्ही बाजूला सरावं, आलं तर त्याला मारावं, तुम्ही आडवं आलं तर त्या ब्रेक मारावं, तुम्ही आडवं आलं तर त्या ब्रेक मारावं.
माझी म्हणू का ही फिएट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फिएट गाडी माझी म्हणू का.
धन्यवाद. महाराष्ट्र.